आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार, आपल्या सर्वांचा लाडका नेता आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा बोलतायत. एकदा हात वरती Phaltan तालुक्याची टाळी, जोरदार टाळी रणजित दादा आपल्या लाडक्या खासदार साहेबांसाठी.
5:15 वाजलेले आहेत, मोजून 35 मिनिटामध्ये पुढची सभा संपवायची आहे. आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असणारे या दुष्काळी भागाचे खऱ्या अर्थाने देव म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय माजी मंत्री विद्यमान आमदार जानकर साहेब, या ठिकाणी मी सर्वांची व्यासपीठावरची माफी मागतो. दौलत नाना आणि बाकी सगळ्यांची व्यासपीठावरची सगळ्या नेते मंडळींची माफी मागतो. आणि मी माझ्याकडे वेळ खूप थोडा आहे, आदरणीय महादेव जानकर साहेबांना आणि साहेबांना बोलायचं. साहेब, 5 वर्षापूर्वीचा असाच दिवस, फक्त ठिकाण दुसरीकडे होतं आणि हीच वेळ अशा <clears throat> शेवटची सभा आपण आम्हा सर्वांना जे शब्द दिले होते, या तालुक्याच्या हिताच्यासाठी आपण निर्णय घेतले होते आणि आपल्यावर विश्वास ठेवून Phaltan तालुक्यामध्ये सर्व सत्तास्थानं एका बाजूला असताना तालुक्याने मला स्वीकारलं, तालुक्याने मला मताधिक्य दिलं आणि आज 5 वर्षाच्या वचनपूर्तीनंतर आपण आपल्या मार्फत जी वचनं या तालुक्यामध्ये मिळाली, वचनं होतं आपलं नीरा देवघरचं काम चालू करू, बारामतीला गेलेलं पाणी वळवू आणि या ठिकाणी रेल्वेचं काम करू. दोनच प्रमुख गोष्टीसाठी मागच्या 5 वर्षामधला या तालुक्याच्या अपेक्षा होत्या. पण साहेब, आपण दिलं काय? आपण आम्हाला रेल्वे दिली, आपण आम्हाला पालखी महामार्ग दिला, आपण आम्हाला शहरातला रस्ता दिला, आम्हाला Phaltan आदर्की मार्ग दिला 300 कोटी रुपयाचा, वारुगडचा रस्ता 300 कोटी रुपयाचा दिला, 50,000 कोटी रुपयाचा ग्रीन कॉरिडॉरचा मार्ग या तालुक्यामधनं जातोय, MIDC नवीन दिली, कोर्ट दिलं, RTO office आम्हाला मिळालं. या तालुक्यामध्ये नीरा देवघरवरून भारतातला पहिला जोड कालवा तुम्ही आम्हाला दिला साहेब, आणि त्याचं काम आता संपत आलेलं आहे. पुढच्या महिनाभरामध्ये 57 गावं या तालुक्यामधली ज्यांना आता 4 महिचा फक्त दोन बलकडी होती, ते आता 8 महिवर आपल्या कृपेमुळे जाणार आहे. पण आम्ही मागितलं होतं फार थोडं, पण आमची Phaltan पुणे रेल्वे चालू व्हावी, Phaltan पुणे चालू झाली आणि आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते मागच्या आचारसंहिता चालू व्हायच्या आधी Phaltan बारामती रेल्वे पण या ठिकाणी त्याचं भूमिपूजन झालं. आम्ही देव मागतो एक डोळा आणि आम्हाला दोन डोळे मिळतात, त्या पद्धतीने तालुक्याने आपल्यावर विश्वास ठेवला आणि आपण जे शब्द दिले त्या शब्दाची खरोखर वचन, कागदावर नाही तर खरोखर वचनपूर्ती झाली. नीरा देवघरचं काम आता Phaltan तालुक्यामध्ये 20 किलोमीटर पर्यंत आलेलं आहे साहेब. दोन बलकुडीचं काम संपलंय, कोर्ट प्रत्यक्षात चालू झालं, RTO office प्रत्यक्षात चालू झालं, MIDCचं हस्तांतर झालं. या तालुक्याला अपेक्षा नव्हती एवढी विकास कामं. या शहरामधला एकही रस्ता राहिला नाही. ज्या शहरामध्ये आपण बसलोय ही छत्रपती शिवाजी महाराजांची सासूरवाडी, या सासूरवाडीमधला माझा एकही रस्ता खराब राहिला नाही. सर्वच्या सर्व रस्ते राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण पूर्ण केले. मी खऱ्या अर्थाने आपल्याला आज मला मानावे तेवढे धन्यवाद आहेत. आणि आपण नेहमी बोलतो की हे करू ते करू, झालं नाही, अमकं झालं नाही, तमकं झालं नाही, या कारणामुळे झालं नाही. 2.5 वर्षामध्ये आपलं सरकार नसताना राहिलेल्या 2.5 वर्षामध्ये वेगाने आपण काय बोललो आणि आपल्याला काय करायला पाहिजे आणि आपण दिलेले शब्द आपण पाळतोय का याची उत्तम जाणीव आपल्याकडे असल्यामुळं मी ज्या ज्या वेळेस रात्री अपरात्री आपल्याला त्रास दिला, 12 वाजता त्रास दिला, 10 वाजता त्रास दिला आणि अत्यंत वेगाने हा बॅकलॉग भरून काढून प्रत्यक्ष कामं चालू झाली. त्याचा निश्चितपणे त्याचं फळ आपल्याला या लोकसभा मतदानाला भारतीय जनता पार्टीला आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही तालुक्यातली जनता आमची आपण पाळलेले शब्द पूर्ण झाल्यामुळं निश्चितपणे आमची जनता कृतज्ञ नाही आणि ही आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करताना मला माहिती आहे की या तालुक्यातली जनता 10-15% सुद्धा मतदान इतर पक्षाच्या लोकांना करणार नाही. विकासाचा उत्तम वेग, उत्तम उदाहरण हे वेगाने वाढणारं Phaltan हे आपल्याला साहेब येणाऱ्या काळामध्ये दिसेल. मी कालच व्यापारी मित्रांच्या इथं बसलो होतो, त्यांना मी सांगितलं की Phaltanमधून बाणगंगा नदी वाहते, त्याच्यामध्ये सगळी गटारं सोडण्यात आलेली आहेत. आमचं आता भविष्यातलं उद्दिष्ट असं आहे की ते गटारं थांबवायची आणि नीरा देवघरमधून आपल्याला 4 TMC पाणी जे मिळाले ते अतिरिक्त पाणी बाणगंगा धरणामध्ये घेऊन बाणगंगा धरणातून ही फलटणची बाणगंगा वाहती करायची. मी साहेब लंडनला जाऊन आलो, थेम्स पाहिली, गुजरातची तापी पाहिली. जगामधल्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये असे जवळपास 50-60 देशामध्ये माझ्या वेगवेगळ्या कामानिमित्त माझ्या व्हिजिट झाल्या. पण शहराची एखादा प्लॅन सिटी असतो, कसं आपल्या भारतामध्ये चंदीगड आहे, मलेशियामध्ये पुत्रजया आहे, फ्लोरेन्स आहे, या सर्व शहराची रचना बघितल्यानंतर या शहराची सुद्धा रचना साहेब भौगोलिक पद्धतीने केली. गटराचं पाणी कुठं गेलं पाहिजे, लोकांना आरोग्याला मिळणारं शहराला पाणी कसं मिळालं पाहिजे, कुठं अग्निशामक दल पाहिजे, पोलीस स्टेशनचा कंट्रोल कसा पाहिजे, CCTVचा कंट्रोल कसा पाहिजे, तुमचा पर्जन्यमान असल्यानंतर काय होतं, उत्तरायण आल्यानंतर झाडं कुठं लावली पाहिजे, दक्षिणायन असल्यानंतर त्याचे फायदे कसे होणार आहे, दुर्गंधीचा वास फिल्टर स्टेशन कुठं केली पाहिजे, दुर्गंधीचा वास शहरामध्ये नाही आला पाहिजे, STP कुठं असला पाहिजे, ETP कुठं असला पाहिजे, फिल्ट्रेशन प्लांट कसे असले पाहिजेत, भौगोलिक गटाऱ्याची रचना कशी असली पाहिजे, इतंभूत या शहराचा या तालुक्याचा नकाशा कंट्रोल पद्धतीने येणारा पावसाचा थेंब कुठं अडवला पाहिजे आणि त्याचा वापर कसा केला पाहिजे, या संपूर्ण शहराचा मॉडेल प्लांट साहेब आपण तयार करून घेतलेला आहे. माझी इच्छा आहे की फलटणला आम्हाला कुणाला 100 शेजारचं शहर बघायला जायची गरज नाही, पण या महाराष्ट्रातलं सर्वात सुंदर शहर या फलटणमध्ये आपण आता ॲक्वेरियम मंजूर केले, तारांगण मंजूर केले. लहान मुलांना, आई वडिलांना, बाबा आजी आजोबांना घेऊन जायला तालुक्यातल्या लोकांना जागा नाही, या शहरामध्ये येऊन त्यांना आजी आजोबांना दाखवण्यासाठी तारांगण मंजूर केलंय, सिटी हॉस्पिटल मंजूर केलंय, महिलांसाठी जिम मंजूर केली आहे. मी अधिक वाचत बसलो तर बहुतेक 5 6 वाजतील आणि आचारसंहिता संपेल. मी एवढंच सांगतो साहेब, मी इथं कुणाला हरवण्यासाठी नाही, कुणाला जिरवण्यासाठी नाही. या तालुक्यामधल्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय आणि आंधळा विश्वास ठेवलाय की हा पोरगा करून दाखवणार आहे. आणि सत्तेच्या पलीकडे जाऊन, शेजारी आमच्या इथून 7 किलोमीटर पलीकडे जाऊन बारामती आहे, त्या बारामतीकरांना सुद्धा बाजूला ठेवून आणि ज्ञात अज्ञातपणे फलटणचे आमचे तिन्ही भाऊ, फलटणचे आमचे तिन्ही भाऊ माझ्या विरोधामध्ये काम करतायत. त्यांनी काम करण्यामध्ये मला दुःख नाही, मला दुःख एवढं आहे की Phaltan तालुक्याचा विकासाचा आपण ही प्रत्येक ठिकाणी संकल्प करून प्रत्यक्षात Phaltan शहराची नवीन बांधणी करतोय. येणाऱ्या 100 वर्षाचं शहर कसं असावं आणि मी दाखवू शकतो, महाराष्ट्राला नाही देशाला दाखवू शकतो की आदर्श मॉडेल सिटी कशी असावी, प्लॅन सिटी कशी असावी, भविष्यातलं ज्या ग्रामीण भागामधली शहरात मुलं शिकायला येणार आहेत त्यांच्या आईबापांसाठी बांधणारी घरं कशी असावी हे मी दाखवू शकतो. काही लोक माझं अस्तित्व पुसण्यासाठी रोज प्रयत्न करतात. अरे बास, प्रेम कळलं मला, बोलून दे. शहराचा लोकांच्या माझं अस्तित्व पुसायचा प्रयत्न करतायत. माझं अस्तित्व पुसल्याने शहराचा विकास थांबणार आहे. जी कामं आज आपण मंजूर करून आणली ते पाणी थांबणार आहे. शेतकऱ्यांचा अडचणी येणार आहेत. बाणगंगा धरणाचा जो स्वप्न आपण बघितले, बाणगंगा प्रभावी करण्याचं ते स्वप्न थांबणार आहे. या शहरामध्ये model engineering college, medical college सारख्या संस्था या ठिकाणी आणण्याचं स्वप्न थांबणार आहे. मलाही माहिती आहे की कोण कुठं कायमस्वरूपी नाही, पण स्मशानभूमीमध्ये, या फलटणच्या स्मशानभूमीमध्ये मला नेताना स्मशानभूमीची राख कुठं उडू नये, चांगली स्मशानभूमी असावी. मरण्यापूर्वी आपण मृत्यूपूर्वीच्या जाण्यापूर्वी ज्या शहरामध्ये माझी कर्मभूमी आहे, ज्या शहरा माझी जन्मभूमी आहे, या जन्मभूमीचं दायित्व मला फेडण्याची संधी मला Phaltan शहराने द्यावी. आपण कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुणासाठी प्रचार करतंय, कोण कुणाचा भीतीसाठी प्रचार करतंय, पण आपण सगळ्यांनी येऊन तालुक्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो की मी कुणाचा राग आणि लोभ काढणारा विषय मी कधी माझ्याकडून होणार नाही. शहरामध्ये कुणाच्यावर अन्याय करण्याची भूमिका माझ्यावर होणार नाही. 5 वर्षामध्ये असा कुठलाही प्रयत्न माझा राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी बऱ्याच लोकांनी प्रवेश केलेला आहे. आज अनेक लोक व्यासपीठावर बसले असतील. मी जर चुकीच्या पद्धतीने लोकांना वागणूक दिली असती तर ही जनता पाठीमागं नसती आणि येणारा निकाल पाठीमागं नसता. सर्वसामान्य लोकांच्या गोरगरिबांच्या मुलासाठी नाईकबोमवाडीची MIDC उभी करायची, तिथं औद्योगिक जाळं करायचं आणि इंडस्ट्रियल पोटेन्शियल असणारं एक शहर, औद्योगिक शहर, ऐतिहासिक शहर, ऐतिहासिक वारसा असणारं शहर पुन्हा नव्याने उभं करायला मी निघालोय, पुनश्च हरिओम करायला निघालोय. आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशा प्रकारचा चांगला तालुका, दळणवळणाच्या साधनाने संपन्न असणारा तालुका, रेल्वे, एअरपोर्ट, विमानतळ, हेलिपॅड्स, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट या सगळ्या गोष्टींनी युक्त असणारा माझा Phaltan हा मतदारसंघ या देशाच्या पटलावर मी करायला निघालोय. मला या व्यासपीठावर सगळ्यांनी मला साथ दिली आहे. तुम्ही मला सगळ्यांना तुम्हाला विचारायचं की आपल्याला मला जिंकवण्यासाठी नव्हे तर Phaltan तालुका भवितव्यामध्ये महाराष्ट्रामध्ये टॉपमोस्ट तालुका करण्यासाठी मला तुम्ही साथ देणार आहे का? Phaltan तालुका सोडून ज्या माण खटाव असेल, सांगोला असेल, माळशिरस असेल, करमाळा माढा असेल, या सर्व दुष्काळी तालुक्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. आणि त्या विश्वासाचं प्रतीक म्हणून मी आज एकाही गावामध्ये मतदान मागायला आलोय. मी ज्यावेळेस मी ठरवलं होतं फॉर्म भरताना मी एकाही गावामध्ये मत मागायला येणार नाही, मी तुमच्याकडे मत मागायला आलो नाही. मी निर्धास्त राहू ना. मी एकाही शहरामध्ये आज माझी पहिली आणि शेवटची सभा आहे साहेब, मी कुठेही मत मागायला गेलो नाही. मला खात्री आहे माझ्या शहरातला, माझ्या तालुक्यातला माझा प्रत्येक भाऊ या तालुक्याकडे खासदारकी आणण्यासाठी लढणार आहे. 23 वर्ष माझ्या वडील खासदार होऊन खंड पडून या तालुक्याचं झालेलं नुकसान त्यांनी पाहिलंय. विकासाची अडलेली रेल्वे पाहिली, विकासाचं अडलेलं नीरा देवघरचं पाणी लोणंदच्या माथ्यापाशी आणलं पाहिले. त्यांचा हा पोरगा 24 तास काम करताना त्यांनी पाहिलाय. मला विश्वास आहे म्हणून मी कुठल्याही गावामध्ये मत मागायला गेलो नाही. साहेब, मी आपल्याला या ठिकाणी मी आश्वस्त करतो, या तालुक्यातली जनता या माढा मतदारसंघाच्या संपूर्ण विकासासाठी आणि संपूर्ण दुष्काळी भागाच्या विकासासाठी एकमुखी एका ताकदीने एका शक्तीने गट तट सोडून आपल्याला उभा राहणार आहे, एवढाच शब्द मी या ठिकाणी देतो. आणि जे लोक माझ्या विरोधामध्ये प्रचार करतायत, ज्या लोकांना साहेबांना शब्द देऊन साहेबांचे फायदे घेऊन 200-200 150-150 कोटी रुपये मंजूर करून जी लोक चुकीच्या पद्धतीने काम करतायत, चुकीचा प्रसार करतायत, मला गाडण्याचा, मला संपवण्याचा प्रयत्न करतायत, मी संपून या तालुक्याचा विकास संपणार आहे. मला त्यांनाही सांगायचंय, मला संपवून तुमचा फायदा नाही, तुमचा तोटा आहे. तुमच्याही भविष्यातल्या पिढीसाठीचं काम हा रणजितसिंह निंबाळकर उभा करायला निघाला आहे. तुम्ही चुकीच्या मार्गाला जाऊ नये अशी माझी तुम्हालाही विनंती आहे. माझे मी दोन शब्द आवर्ते घेतो आणि 5 मिनिटामध्ये काही राहिलेले प्रवेश या ठिकाणी घ्यायचे आहेत, तर प्रवेश घेण्याची विनंती मी सर्वांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला एवढंच सांगायचंय, वसना तालुका, वसना नावाची स्कीम आमची उत्तर कोरेगावमध्ये, त्याला 0.52 TMC नव्याने फेररचनेमध्ये पाणी मंजूर झालेलं आहे. त्याच्या छोट्या मोठ्या दुरुस्तीसाठी साहेब वसनाचं नवीन टेंडर काढणं गरजेचं आहे. Phaltan विधानसभा मतदारसंघाला लागून असणारा उत्तर कोरेगाव तालुका, तिथून राष्ट्रवादीचे नेते असणारे आमचे मंगेश धुमाळ असतील, बाळासाहेब सोळसकर हे सुद्धा व्यासपीठावर असतील, आलेत ते आणि प्रामाणिकपणे साहेब आपल्याला साथ देणार आहे. आपल्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या लोकांची सुद्धा ती वसना स्कीम चालू व्हावं, नव्या फेरनियोजनामध्ये त्यांना पाणी मिळालेले पोचवायचं काम फक्त आपण करावं एवढी मी विनंती आपल्याला करतो. आणि लाड साहेबांचं या ठिकाणी आम्ही आभार मानतो की एक प्रति खासदार म्हणून या ठिकाणी ते गेले 4 दिवस काम करतायत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर सन्माननीय खासदार.